रामकृष्ण हरी. नमस्कार. दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी माझं भारूड आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. झाले गोरोबा संत बाळतनी तुडविले चिखलात. झाले गोरोबा संत बाळतनी तुडविले चिखलात. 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 झाले गोरोबा संत बाळतनी तुडविले चिखलात. झाले गोरोबा संत बाळतनी तुडविले चिखलात. बाई गेली अणाया पाणी, बाळ खेळे अंगणी. बाई गेली अणाया पाणी, बाळ खेळे अंगणी. झाले गोरोबा संत बाळतनी तुडविले चिखलात. बाळतनी तुडविले चिखलात. बाळतनी तुडविले चिखलात. झाले गोरोबा संत बाळतनी तुडविले चिखलात. झाले गोरोबा संत बाळतनी तुडविले चिखलात. घागर घेऊन आली कठी, बाळ दिसेना ओटी. घागर घेऊन आली कटी, बाळ दिसेना ओटी. पाहुणी करी आकांत, झाले गोरोबा संत. पाहुणी करी आकांत, झाले गोरोबा संत. आले गोरोबा संत बाळतानी तुडविले चिखलात. बाळतानी तुडविले चिखलात. बाळतानी तुडविले चिखलात. झाले गोरोबा संत बाळतानी तुडविले चिखलात. भजन करी थोट्या हाती, भजन करी थोट्या हाती, आगळी देवाची मती. आगळी देवाची मती. फुटले बोटे क्षणात, झाले गोरोबा संत. फुटले बोटे क्षणात, झाले गोरोबा संत. बाळतानी तुडविले चिखलात. बाळतानी तुडविले चिखलात. झाले गोरोबा संत बाळतानी तुडविले चिखलात. झाले गोरोबा संत बाळतानी तुडविले चिखलात.
एका जनार्दनी म्हणे दासी, शरण आले चरणापासी. एका जनार्दनी म्हणे दासी, शरण आले चरणापासी. आले बाळ रांगत, बाळ त्याने तुडविले चिखलात. आले बाळ रांगत, झाले गोरोबा संत, झाले गोरोबा संत. बाळ त्याने तुडविले चिखलात, बाळ त्याने तुडविले चिखलात, बाळ त्याने तुडविले चिखलात. झाले गोरोबा संत, बाळ त्याने तुडविले चिखलात. झाले गोरोबा संत, बाळ त्याने तुडविले चिखलात.